नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळवार्ता. पाहुयात लायन्स क्लब ऑफ लोणावळ्याच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या mart, Bhairavnath Nagar, Aundhe road, Kusgaon, Lonavala. Arya mart. Lions club of Lonavala यांच्या वतीने डॉक्टर्स डे निमित्त एकवीस डॉक्टरांना पेन, फूल आणि प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये डॉक्टर सीमा शिंदे, डॉक्टर विकास नय्यर, डॉक्टर कविता नय्यर, डॉक्टर अमोल रानडे, डॉक्टर राजेश कुंभारे, डॉक्टर मेहेक गुप्ता, डॉक्टर ममता काळे, डॉक्टर प्रशांत पाठक, तसेच डॉक्टर सौ पाठक, डॉक्टर अभय कामत, डॉक्टर नेहा कामत, डॉक्टर अमोल अग्रवाल, डॉक्टर निधी टाटिया, डॉक्टर रितेश खंडेलवाल, डॉक्टर राजेंद्र परमार, डॉक्टर निकेश ओसवाल, डॉक्टर श्रुती आदी जणांना गौरविण्यात आले. लायन्स क्लब लोणावळ्याच्या अध्यक्षा साधना टाटिया, सेक्रेटरी सारिका अग्रवाल, खजिनदार सुमित भडिशिया, तसेच लायन्स मेंबर्स नवीन भुरट, संतोष अग्रवाल, जे बी सिंग बक्षी, सचिन पारख, आनंद खंडेलवाल, आनंद अग्रवाल, श्रुती शहा, पूजा भडिशिया, प्रिया मेहता, स्वाती बुटाला, नलिनी पवार आदी सदस्य उपस्थित होते. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये अरुणजी शिंगवी यांनाही लायन्स क्लब लोणावळ्यातर्फे सन्मानित करण्यात आले. यावेळी त्यांनी लायन्स क्लबबद्दल अनेक अनुभव विशद केले.
Because of only and only Lionism मैं स्टेज के ऊपर आज दो हज़ार लोगों के सामने भी बहुत अच्छा बोल सकता हूँ. That is the only for because of the Lionism. और लायनिज्म के बारे में दूसरा जो फ्रेंडशिप भी मिली.
हाँ हाँ.
और तीसरा बात ऐसा है कि समाज में how to serve, जो नीडी पीपल है, वो अकेला आदमी कुछ नहीं कर सकता है, लेकिन जब सब साथ में आते हैं तो उसके लिए बहुत सारा हो सकता है.
नहीं नहीं. ग्रुप जुड़ते हैं.
हमारा लायन्स क्लब ऑफ औंध पाषाणचा क्लब पाषाण का from last twenty five years एक अ, ये है आई का हॉस्पिटल, जहां हम कम से कम पूरे साल में एक हज़ार ऑपरेशंस कैटरेक्ट के करते हैं free of charge.
हम्म,
That is the Lionism.
हम्म,
तो लायनिज्म में सबसे दो बातें मुझे लगता है इतने बात कि एक तो फ्रेंडशिप बहुत होती है और एक फ्रेंडशिप बहुत जबरदस्त होती है, बॉन्डिंग होती है.
बॉन्डिंग बॉन्डिंग बढ़ता है.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.